जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. लोणी काळभोर गटातील नवनिर्वाचित उमेदवार शीतल सुजित कांबळे हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंदन अभिवादन केले आहे. राजमाता जिजाऊ, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, माता रमाबाई आंबेडकर यांनाही त्यांनी अभिवादन केले आहे.
जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, आज पुणे शहरामध्ये भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यासाठी पुणे जिल्हा परिषदेच्या नवनिर्वाचित महिला सदस्या या निवडून आलेल्या आहेत. तर त्या ताई आपल्या समोर आहेत. तर त्यांचा कसा प्रचार झाला, किती मताने निवडून आले व पुढे काय करणार आहात ते आपण थेट त्यांशी संवाद साधूया. या बहुजन प्रवाह चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव सौ सुप्रिया कांबळे. सर्वप्रथम मी सर्व महापुरुषांना वंदन करते. त्यामध्ये शिवाजी महाराज असतील, आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, माता सावित्रीबाई फुले असतील, माता रमाई असतील, सर्व महापुरुषांना मी प्रथमतः वंदन करते, कारण त्यांच्यामुळे आज आम्हाला हा दिवस बघायला भेटतोय. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण ठेवलेलं आहे की त्यांना त्याचा फायदा आम्हाला आज घेता आला. लोणी काळभोरमध्ये जे राखीव सीट होतं महिलाचं, मी SC गटातून जी निवडणूक लढली जिल्हा परिषदेची आणि निवडून आले, त्यासाठी राष्ट्रवादीचं तिकीट मला भेटलं.
अजित पवार गट.
अजित पवार गटाकडनं मला राष्ट्रवादीचं तिकीट भेटलं आणि मी त्या गटाचे सुद्धा आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली आणि मी निस्वार्थपणे आता सर्व प्रजनांची सेवा करणार आहे आणि ह्या संधीचं सोनं करणार आहे.
तर आपल्या प्रतिस्पर्धी तुम्हाला किती मतं मिळाली आता? किती मताने विजय झाला?
प्रतिस्पर्धेमध्ये मला 4800 मतांनी माझा विजय झालेला आहे. या सर्वांचं श्रेय मी माझ्या मायबाप जनतेला देईल, कारण की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि आम्ही हे काम करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि मी निश्चित त्यांना ही ग्वाही देते की मी त्यांच्या सर्व प्रश्नांना उभी राहणार आहे आणि त्यांच्या सर्व समस्यांचं निराकरण करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे.
आता ही आपली पहिलीच वेळ आहे का याच्या पूर्वीही तुम्ही निवडून लढून घ्या?
नाही, मी प्रथम शिक्षिका म्हणून काम केलेलं आहे पुण्यामध्ये. माझी पहिलीच वेळ आहे, पण पहिल्यांदाच मला नागरिकांनी भरपूर असा म्हणजे प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे सर्व नागरिकांचे आभार मानते.
बरं, आता तुम्ही पुणे जिल्हा परिषदेमध्ये आपली नियुक्ती झालेली आहे किंवा जनतेने तुम्हाला निवडून पाठवलेलं आहे, तर असं कुठलं ठोस काम तुम्हाला असं तुमच्या मनात आहे की बाबा हे जनतेसाठी मी करावं, असं एक काम सांगा.
शालेय शिक्षण असेल, रस्ते, वीज, वाहतूक, बऱ्याच काही समस्या आहेत. अजून आम्ही जनतेपर्यंत म्हणजे प्रचार करण्यासाठी पोहोचलो, त्यांनी समस्या सांगायला सुरुवात पण केलेली आहे आणि नक्कीच मी त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे मला करता येईल, जे मला शक्य आहे, मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करणार आहे गोरगरीब बांधवांसाठी आणि जनते, मायबाप जनतेसाठी.
धन्यवाद. जर आपण ताईंशी थेट संपर्क साधलेला आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या हातून जेवढी जनसेवा करण्यात येईल, लोकांचे प्रश्न आहेत, विविध प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचा ते वाचा फोडणार आहेत किंवा त्यांना न्याय मिळवून देणार आहेत. तर मित्रांनो, पाहत राहा बहुजन प्रवाह चॅनल. धन्यवाद.